तिवसा विधानसभा संघातील प्रमुख भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक तेवीस ऑगस्ट रोजी तिवसा येथे संपन्न झाली. यावेळी पक्षाच्या सद्यस्थितीचा आढावा घेत आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटन विस्ताराच्या दृष्टीने कार्यकर्त्यांना सूचना देण्यात आल्या. यावेळी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे, खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे, ओबीसी मोर्चा प्रदेश प्रभारी डॉक्टर आशिषजी देशमुख, जयंत डेहनकर, राजेशभाऊ वानखेडे, अनिताताई तिखले यांच्यासह इतर मान्यवर व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने तिवसा येथे उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
पोलादी छातीचा, ध्वज काळ्या मातीचा, हे पोलादी छातीचा, ध्वज काळ्या मातीचा, आसमंतीने उचला जोश नवा ह्या.